तर नमस्कार मंडळी, मी असं प्रथमेश तुमचं Malvani Hunter या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतोय. आज मी प्रथमच प्रथमच पहिल्यांदा फर्स्ट टाइममध्ये मी मोटो व्लॉगिंग करतोय. माझं मोबाईलच लावून मी मोटो व्लॉगिंग करतोय. हे आमचं गणेश मंदिर, प्रियप्पा मोरया. तर तुमका अँगल बिंगल कसं वाटतं माका नक्की सांगा कमेंटमध्ये. तर आता मी जातोय खंय असं, आता जातोय मी माझ्या ह्या स्वीटूक, ही जी आमची राणी असा माझी, हिची आपली रुटीन चेकअप म्हणजे आपली रुटीन सर्व्हिस असा ती करू जाते मी. तर तेका आता किती वेळ मग मी आता वाजलेत किती किती वाजलेत, अरे गड्या एक मिनिट हां, दोन पस्तीस झाले आता. त्यानंतर हे जी हालत बघा कशी आहे ती, एकच मिनिट तुमका मी गाडीची हालत दाखवते कशी आहे ती. खडे थांबवलंय मी, कचरे बिचरे टाकून ठेवले आता. तर गाडीची माझी हालत बघा कशी आहे ती, बघा गाडीची हालत बघा माझ्या, अशी काय ह्या गाडीची हालत आहे, धूळ बीळ बसलेली आहे. तर आता मी जाते आता ह्या सर्व्हिसवाल्याकडे. एक पोरगोसो जातो दादा ओळखीचा माझ्या, काम चांगला करता म्हणून त्याच्याकडे मी घेऊन जाते. याचं कोणसेड आहे ना, आता हाय स्पीडला बघा, हाय स्पीडला कशी करतील ती बघा. अरे तुमका हायवेवर दिसतला, आता एवढ्या लो स्पीडला दिसायचं नाही ती, वॉबलिंग एकदम म्हणजे असे ह्या होता. त्याच्यानंतर आपली इंजिनचा आपली रुटीन चेकअप असतात, म्हणजे कार्ब्युरेटर साफ कारण ॲव्हरेज देत नाही, कार्ब्युरेटर साफ आणि एअर फिल्टर चेंज करतो. आणि जे क्लच रोलर असतात आतमध्ये रोलर असतात आणि क्लच बेल्ट, आणि जर गेली असली तर स्प्रिंग घालतलंय. तर एवढा काम करूचा, तर आता काम करू जाऊया. आणि आणि आमका रॉंग साईडने जावचा लागतला, कारण थंयसून जर गेलंय तर माका खूप पुढसून जिजामाताकडे जावं काय, जिजामाताकडनं युटर्न घेऊन माका हयसर येवक होया. त्याच्यासाठी मी आता रॉंग साईडनेच जातोय, थोडा नाही जास्त नाही, एवढाच हयसून जा. जो पेट्रोल पंप दिसता ते जरासा फक्त पुढे या की ह्या बघा शिरा पडली. मी याच्याकडे गेलो आणि ह्योच गायब. आता माका त्याका फोन लावतो लागतलो. ही जो होय तो गाडीवालो ना, तो कसलो चायकन जाता माहिती आहे, छुपकन जातलो छुपकन.
आता पाठी कोण नाही. हा, आता मी असं चाललंय ना, असं चाललंय ना, आता हँडलकडे बघत राहतो. दिसता झाला यो प्रॉब्लेम आहे सध्या तरी. बघा आता, बघा बघा नाचता कसं, बघा बघा सगळ्या पायापर्यंत व्हायब्रेशन येतात.
अमेरिका क्या कहता था? क्या हो तुम?
आता त्याका दाखवू पाया, कारण माका सवय आहे एका हातान चालवची, स्कूटी एका हातान चालवते मी. आहे ना, जाऊया पटना गाडी येतात. मग त्या एका हातान पण कधी कधी व्हायब्रेट होता. तर काहीतरी म्हणतात ते का टँक स्लॅपर काहीतरी, डेथ वॉबल, डेथ वॉबल म्हणतात ते का. आणि सुपर बाईक मध्ये ते का म्हणतात टँक स्लॅपर. पटना पण नाही, त्यांना युटर्न घेऊया. तर विषय काय होता माहितीये, हे बघ, ओढणी ओढ कुणाची ओढणी. तर ऍक्टिवा, ऍक्टिवाचा नाद करायचा नाही कधीच. त्या एका फोन केलाय मी, दहा मिनिटात येते बोललो. दहा मिनिटं म्हणजे की वीस मिनिटं असतील आमका माहिती आहे. तोपर्यंत फिरायलाच यावे आपण. चला तुमका आमचा झेडपी दाखवते, झेडपी. चला. दुनिया ने ठुकराया है, बस तुमने अपनाया है. आवरा वाल्या तुझी आवरा बाजू घाल समजला. आधी दोन स्टार मिळाले तुझ्या गाडीवर. पप्पा आता मला सांगत होते, तू तुझ्या गाडीचो सायलेन्सर काढ, मी गाडी घेऊन जाते. सायलेन्सर काढूक काय नाही, माका ती गाडी चालवल्यासारखी वाटत नाही. माका धामधाम धामधाम आवाज येवचाक होतो. याचा पण आता सायलेंट आवाज आहे ना, ह्यो माका खूप असा ऑकवर्ड वाटत. ए ऐ खंय जात हा, माझीच गाडी दिसता तुका मराक. हा, तर माझ्या गाडीचा सायलेन्सर ना आवाज लय मोठा आहे, म्हणजे पूर्ण सोसायटी हादरून टाकता गाडी माझी. त्याच्यामुळे पप्पा म्हणतात की कशाक एवढा लावतो ते. मग माझी ते शौक होत, माका तर स्वप्न होता एक रॉयल एनफिल्ड घ्यायची आणि सायलेन्सर लावायचो. ही आमची स्पेस टेक्नॉलॉजी. हे रस्ते बघ कसले आहेत ते, मस्त आहेत ना रस्ते. खड्डे कधी करतलेत ना काम खड्ड्यांचा कायच कळत नाही. माका सांगा थंय ना कोणतरी स्पीड रपरपाय दितलो ना, हय खड्ड्यान तुम्ही दणकान मरतलो सर. चार तासाच्या मेहनतीनंतर गाडीचा काम झालेला असा. हा माझ्या हेल्मेटची काच लावतोय.
हां, चार तासाच्या मेहनतीनंतर गाडीचं काम झालेलं असं. तर काय काय झालं आधी प्रॉब्लेम तुमका सांगते. आधी काय काय प्रॉब्लेम फेस करूचा लागलो माका आता गाडीचा सगळा त्याका काय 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 करूचा होता. एक मिनिट हा, त्याका जाऊ पुढे आधी. हां, गाडीचा काय काय करूचा होता, गाडीचा कार्बोरेटर साफ क्लिनिंग करूचा होतो. त्याच्यानंतर कार्बोरेटर नंतर बाबा खंय येतं. हां, कार्बोरेटर नंतर माका टायमिंग बघूची होती. टायमिंग नंतर आपलं म्हणजे आपली नॉर्मल आपली ऑइल बीस करूचा होता, ऑइल चेंज करूचा होता. सगळं काम केले, उशीर लावले व्हायच. आणि आता ऐन टायमाक ऐन टायमाक काय विषय झालो, थांबा जरा पुढे जाऊया जरा. ऐन टायमाक काय विषय झाला माहिती आहे, गाडी चालू केल्या आणि ते कार्बोरेटरमध्ये एकदम बारीकशी पिन असता, त्याच्यामुळे गाडी ओव्हरफ्लो होऊ लागली. त्यांना ह्या करून नाही, ते लक्ष पण जाऊक नाही तेवढ्यात, त्याच्या चुकीमुळे गाडी ओव्हरफ्लो होऊक लागली. आणि मग माझे त्याच्यात अर्धो तास त्याच्यात गेलो. माका आधीच उशीर झालो, घरात त्यांचा फोन रिसीव्ह होते आणि त्यात माका हे ना एवढा वेळ लावल्या. तर कोनसेट जरा टाईट करून घेतलंय, त्याच्यामुळे जरा गाडी बघूया जरा, मग हात सोडून बघूया गाडी कशी येतात ती. कॉन्सेटचं जरा काम असा, कॉन्सेट वाटता माका नंतर वाटतं ना आराम काढून वेळ काढूनच येऊ ह्या कॉन्सेटसाठी. आता त्यातल्या त्यात गाडी बरी चालता, ती कडे जाता ती बघ आपल्या ह्याच्यातच चालली आहे भ्रमातच. कॉन्सेटचं काम मी दुसऱ्या माणसाकडे करून घेतलेलं आहे, याच्याकडचा कॉन्सेटचं काम मला आवडत नाही. आणि आता संध्याकाळी आमच्या फाट्यावर ना गर्दी मस्त असता, वाटत नाही अशी संध्याकाळ झाली अशी. आणि आता माका तुम्ही सांगतालात की तुमका प्रश्न पडलो असतलो की किती खर्च इलो ऍक्टिवाचा हे सगळं करू, तर माका टोटल त्यांना काहीतरी सहाशे ऐंशी अधिक साठ बरोबर काहीतरी सातशे चाळीस रुपये माका खर्च येलो, ऑइल बिल सकट. ऑइलचे काहीतरी साडेतीनशे रुपये, बाकी या जनरल सर्व्हिसचे आपले काहीतरी फिल्टर बिल्टर सगळं. एक एअर फिल्टर बदलूक नाही फक्त माझं एअर फिल्टर चांगलं होतं. तर गाडी वॉशिंग माका देऊ गावाची नाही, कारण माका आधीच उशीर झालेलो हा. भवानी त्याशी ऍक्सिडेंट झाला त्या बघा, गाडी अजून इसरच. आता पिकअप बिकअप मस्त सायलेंट झाली गाडी हा.
सायलेंट झाली मस्त गाडी. म्याव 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 घाबरला. तर माका माझो मोटो ब्लॉग हे कोण ए बाबानो काय मध्ये सायकल घेऊन होतात रे, तुमच्या तर सायकली कधी लाईटी बिटी काय नसतं. हे बघ कुत्राचं पिल्लू. हां, तर माझा मोटो व्लॉग तुमका आवडलो असता तर नक्की लाईक शेअर कमेंट करा. आणि काय जर आपल्या एक काय म्हणताय त्या इम्प्रूव्हमेंट हवे असतील माझ्या व्हिडिओत तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, म्हणजे माका समजात बाबा माझ्या व्हिडिओत खंयच माझी चूक होता. आपली चूक आपल्या कधीच दिसत नाही.